तेव्हा त्या डोळ्यात पाणी आलंय, तुम्हाला दिसतंय बघा. तेव्हा जीव लय आहे हो त्याचा. पण मला एका गोष्टीचं वाईट वाटतंय, आय असून जर लेकराच्या मनातलं वळका येत नाही.
आल्या आल्या बाबांकर म्हणलं होतं मी, बाबा शाळेत जात होतं आणि बाबा जात होतो, पण दादाचा चेहरा पक पडला होता आणि खिडकीतनं वाकून बघत होता बाबाकडे. जस जसं बाबा लांब जाईल तस तसं दाद्या शेवटी रडलाच म्हणलं शाळेत. कुठं रडली सांगा बरं मला.
कुठं रडली सांगा बरं मला. म्हणजे आता देखील तुझं डोळं लाल भडक दिसते.
हा काय मग काय तर माणसा मागं साडेसती असते, काय तर टेन्शन असतं का माणूस का उगं काय याड लागलं काय सारखं रडतच का काय? तर त्याच्या मनाला वाईट वाटल्याशिवाय डोळ्यात पाणी येईल का? का उगं सारखं तीनदा माणसाला टोचूनच बोलायचं? एकातनं निघले की एकात अडकते मी.
टोचून कोण बोलत नाही.
माझ्या माझ्या मागं काय साडेसातीचा फेरा लागलाय काय काय कळलं नाही मला. किती जरी काय चांगलं राहिलं तर शेवटी माझ्याच मागं आहे. तीच काय कळलं नाही का माझ्या मागं का लागतंय असं वाईट. आ? बोललं की अजून लागतंय तुम्हाला.
आता म्हणते माझ्या मग असं वाईट का लागतंय? एकदा म्हणते बोललं की तुम्हाला लागतंय, म्हणजे नेमकं काय तुझं चालू काय आहे?
माझी मी गप होती ना आता. काय बोलली का तुम्हाला? बोलली का?
गप तू राहू नको ग, तू बोलणारी एकदम गप बसली की आम्हाला बी काहीतरी वाटतंय बाबा तुला काहीतरी त्रास होतोय, तुझं काय दुखतंय, तुला विचारलं तर तू बोलत नाही.
माझं काय दुखत ना, माझं मस्त सगळं दुखतंय, पण त्याला विलाज काही नाही.
हा, माझं काय दुखत नाही आणि माझं सगळं दुखतंय, पण त्याला इलाज काय नाही.
हा
असलं का टोचून बोलायचं?
असतं माणसा डोक्यात काय तर हो. एकातनं निघतलं की एकात अडकतं माणूस, त्यामुळे मा वाईट वाटतं. का माझ्या संग असं घडतंय? म्या काय पाप केलतं, कुणाचं वाईट केलं ते माझ्या संग असं घडतंय? एवढं चांगलं राहून शिना, एवढं चांगलं मन निर्मळ ठेवून शिना, माझ्याच वाट्यात माझ्याच पदरात का पडतंय? ही वाईट वाटतंय ना.
दुःख पेलायचे, दुःख झेलायची क्षमता तुझ्याकडे आहे म्हणून तुझ्या वाटला ती दुःख येते.
हा
देवाने माणसं हिरून चिळून काढली ती हो, त्यात तुझा एक नंबर आहे.
अहो पण इथं मी पाक लागली की हिवायला. आ
ते आता परमेश्वराला माहिती. झंझट लागलं म्हणजे सुख कुणी कुंड नाही.
दादूच आहे की.
माझं तर डोक्याला ही ताप आहे, तर ह्या बाय माझं टेन्शन हे आहे की नवरा आला की इकडं हे बोलतोय, गप का बसली, आणि बोललं तर अजून का बोललं, म्हणजे काय माझं चुकलं, तुझी काय चुकी नाही.
अहो माझ्या मागातली साडेसती झालं ना हो, तुम्हाला बोलून काय उपयोग आहे? मला काय म्हणायचं आहे माहित आहे का, आपल्याला काय पण होऊ द्या हो, पण लेकरं सुखरूप निवांत राहिली म्हणजे मग काय टेन्शन नसतं टुकरीला. हे सांगायचं आहे मला तुम्हाला, कळलं का? आलंय लेकरू शाळेत ना, आल्यापासून त्यांना काय घासभर खाल्लं नाही, पाणी पेलं नाही, हात पाय तोंड धुतलंय, तसं त्याच्या कामाला ती लागले. ह्याचं वाईट वाटतंय. आ आल्यावर विचारलं बाबा त्रास काय होतोय का, काय दुखतंय का, काय झालंय का? ती गप गप आहे, ती बोलना. ती अजून भ्या वाटायला लागली, ती का बोलना, का गप आहे?
बरं वाटतंय रे बाळा? आता अंगठं त्याचं वसरले तर बरं का, काल लय सुजलं होतं. तरी त्याचा आठवीचा अभ्यास चालू आहे बघा, मी तुम्हाला उलट दाखवतोय.
हे काय लिहाय चालू आहे त्याचं. आणि आज त्याचं अंगठं वळायला लागले तर बरं का. आनंदाची गोष्ट ही आहे की लेकराला सुख सुख पाहिजे, बाकी काही नाही. ते
काय पेलं नाही, खाल्लं नाही, मला ती वाईट वाटायला आलं तसं बसलंय दप्तर घेऊन शेना. त्याचा अभ्यास दोन दोन दिवस खाड झालं, त्याचं वाईट वाटतंय मला. तुम्हाला काय बोलायला नेट लागत नाही तर मला जीव माझा जळतोय आतल्या. तुम्हाला काय
दादू काय जेवला नाही रे तू बापू? बरे काय जेवलं नाही? काय दुखतंय का?
दाद्या, ए दाद्या इकडे बघ की.
दवाखान्यात जायचं? काय दुखतंय तुझं?
काय
जेवण काय केलं नाही तू शाळेत नाही आल्यावर?
भूक नाही.
कशा पाय?
काय झालं काय झालं
काय नाही हो.
कोण काय बोललं?
मग काय झालं? आ वाईट वाटतंय?
नाही.
काय झालं सांग की.
का डाबा दिला ते खाल्ला, पाणी पिलं, पोट भरलं, ते नाही भूक लागली. काय खेळून नाही त्याच्यामुळं.
किती जरी झालं तर मला सांग आता त्याचा चेहरा का पडलाय? त्याचे उत्तर तू आहे तू दे. मी तर सांगतोच, पण तू सांग मला, कशा पाय त्याचा चेहरा पडलाय?
दाद्या हो
कशा पाय चेहरा पडलाय सांग की तू.
त्याच्या मनाला काय तर वाईट वाटलंय म्हणून पडलाय.
आहे काय लेकराचं ओळखती तू, मनातलं जाणती. त्याला विचार. सकाळी त्याचा बाबा म्हणजे त्याचा आजा त्याला शाळेत सोडायला गेला होता, त्या डोळ्यात सकाळी पण पाणी उभं राहिलं होतं आणि आता पण त्याला त्या आजोबाच ते ध्यान येतंय. बघ ते या डोळ्याकडं
काय दाद्या
वर बघ, डोळ्यात का पाणी आलंय मग तुझ्या? सांग की. एवढा तू आज लय माया करतो आजोबाजी. तेव्हा त्या डोळ्यात पाणी आलंय तुम्हाला दिसतंय बघा. तेव्हा
दाद्या
जीव लय आहे हो त्याचा. बाबा म्हणते ती सगळी, बाबा हो त्याचा लय जीव आहे. आणि जन्माला आल्यावर बी पहिला अक्षर जर ती म्हणला असेल तर बाबाच म्हणलाय. पण मला एका गोष्टीचं वाईट वाटतंय, आय असून जर लेकराच्या मनातलं वळका येत नाही.
आल्या आल्या मग ओंकार म्हणला होता मी बाबा शाळेत जात होतं आणि बाबा जात होतो, पण दाद्याचा चेहरा पाक पडला होता आणि खिडकीतनं वाकून बघत होता बाबाकडे. जस जसं बाबा लांब जाईल तस तसं दाद्या शेवटी रडलाच म्हणलं शाळेत. त्यानं आलेले मला सांगितलंय ओंकारनं, त्या चेहरा म्हणला पाक तिथं पडला होता, उदास झालता, बोलला नाही काय नाही.
अरे दादू
का ओंकार रडतोय का?
कसं आहे, त्यांना बी घर आहे, त्यांचा बी नातू आहे, मुलाचा मुलगा तो त्यांच्या मुलीचा मुलगा आहे. काय तुझ्यावर जेवढा जीव आहे तेवढा त्या बाळावर बी आहे की रे. मग त्यांनी त्या बाळापाशी थांबाय पाहिजे का नको?
दाद्या ए दाद्या अरे वर बघ की पप्पा बोलते, पप्पाला
हा
काय
बोल ये.
पिल्ल्यापाशी थांबाय पाहिजे का नको? हा मग तू का रडतोय? हा
बाबाच तसं आहे व.
खरं सांग, तुझ्या डोळ्यात पाणी बाबाचं नाव काढल्यावर का आलं तुला? बाबाचं ध्यान झालं?
होते.
आणि तुम्हाला सांगायची एक गोष्ट राहिली, आज ना तू ताटाला ताट लावून जेवलो होतो रात्री. जेवढं त्या आज्याचं ह्याच्यात ध्यान काढल तेवढं त्या डोळ्यातनं पाणी येतंय. काय ह्यांची मायादया अशी आहे मलाच माहित नाही बघा.
माझी ताकद ती आहे, तुम्हाला माहित आहे. तुम्हाला लय वेळा म्हणलंय ती माझी ताकद आहे.
मग ती जी तुझी ताकद आहे म्हणते, मग तू हार कशा पाय म्हणते आणि खसती कशाला आणि भीती कशाला,
तुटली नाही.
कशा पाय तुटली, कारण काय?
दादे तिकडं टाकू का शाळेला? तू बाबापाशी राहतो का? हा बाबापाशी शाळेला तिथं राहतोय का तू?
म्हणजे ह्यांनी फोन केला की चार आठ दिवसाला येते, तर पण आलं की त्यांच्या मागं बी काम असते, तर राहायला नको म्हणते ते. राहायला नको म्हणलं की आम्ही बी काय म्हणतो, काम असते ती प्रत्येकाला जाऊ द्या लेकरावं, त्यांच्या मागं बी ती लेकरू आहे, परत सासूबाई आजारी असते त्या, त्यांना दम्याचा त्रास आहे, त्यामुळे तिथं राहू द्या.
दहा पाय यायला
तर लेकरं काय करते ते आलं की त्यांच्या कुठं गाडीच्या वायरी सोडवून ठेवा,
गाडी पंक्चर करा, कुठं काय करा
काय काय खुडी करता, काय काय करता,
पलंगच्या बाहेर उसून काढून ठेवतो.
तर प्लगच्या वायरी काढून सोडवते ती. ती बाबाला कळत नाही हो, बाबा कसं आहे आपलं, म्हणजे साधं भोळा इथं की खाल्ली नाही चालू झाली की लगेच दाद्या तो गाडीला काय केलं सांग पहिले, आणि तू जर असं करायला लागला तर मी तुझ्याकड हां. पण फोन केले केले आलं का नाही, जीव आहे म्हणून आलं का कसं?
मग करून
आणि ही ओंकार पण बघा
रडायला लागले ती पण. अंकुऱ्या का रे?
काय नाही बघा
नातीच तशी आहे ती आमची, आमचं प्रेमच तसं आहे बहिणीनं. एकाच डोळ्यात पाणी आलं तर दुसऱ्या डोळ्यात सगळं लगेच उभा राहतं. आता ते आमची मन एकदम हळवे.
ह्यांच्यात मायादया मी तुम्हाला अगोदर म्हणलंय, लय मायादया, एका डोळ्यात पाणी आलं तर सगळं घर रडतंय. तसं आता दादूच्या डोळ्यात पाणी आलं की ती रडली, ती रडला की तिनं रडायला चालू केलं. पण आता मीच फक्त रडलो नाही, माझ्या काय डोळ्याला पाणी येणार
कसं तसं नाही, तुमचं डोळगच भरलं होतं. तुम्ही सुद्धा बोलताना अडकत होता, तुमच्या सुद्धा मनाला वाईट वाटलं. वाईट वाटत नसतं असं नसतं,
की आपल्या लेकरावर बी कोणतर जीव लावतंय ना, आपली लेकरं बी कोणाला तर जीव लावते, ते सगळ्यात मोठा आनंद हे आहे.
कोण तर नाही, त्यांचा आजोबा आहे,
अगं आजोबा असू दे पण कुठं तर नातं जपते ती, आपला आहे म्हणून जीव लावते ती. नाहीतर आजकालच्या जगात सख्खी साथ देत नाही.
माझा बाप आहे. माझ्या बापाला आनंद झालता ज्यावेळेस दादू पहिल्यांदा दादूने जन्म जन्माला आला तेव्हा इतका आनंद झालता पप्पाला.